नमस्कार, या क्षणाची मोठी बातमी. राज्याच्या वातावरणात मोठा बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. विविध भागामध्ये जे आपल्याला बघितलं तर जे काही ठिकाणी आपल्याला जोरदार पाऊस तर काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. पुढील काही दिवस जे आहे पावसाचे दिवस असणार असल्याची बातमी आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे विविध जिल्ह्यांमध्ये आता आपल्याला हा पाऊस पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी मात्र अजूनही जे दुष्काळासारखी परिस्थिती आहे, जसं की नंदुरबार, धुळ्यामध्ये काही ठिकाणी जे अजून पाणी टंचाई आहे. त्याचप्रमाणे राज्याच्या विविध भागामध्ये जसं की पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, बीड, धाराशिव सहित विविध भागामध्ये जे आता आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, बीड, धाराशिव सहित बहुतांश भागामध्ये जे तुफानी पावसाचे संकेत पाहायला मिळणार आहे. विविध भागामध्ये जे आपल्याला हलका ते मध्यम तर काही भागात जोरदार स्वरूपाच्या सरी या ठिकाणी बरसण्याची शक्यता आहे. पुढचे काही दिवस पावसाचे दिवस असणार हे नक्कीच आहे, याची सर्वांनी या ठिकाणी नोंद घ्यावी. आणि राज्यामध्ये जे आता पावसाला चांगल्या प्रकारे सुरुवात झालेली आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.